दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सय्यद पिंपरी परिसरात भरदिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून Nashik तालुका police स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईमुळे हा गुन्हा उघडकीस आलाय. 4 जुलै रोजी सय्यद पिंपरी येथे राहणारे फिर्यादी धनंजय झोमाण यांच्या बंद घराचे कडी कोंडे तोडून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला होता. बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून चोरट्याने तब्बल 2,55,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरी केले होते. या प्रकरणी Nashik तालुका police ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 305 अ आणि 331(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर आणि Nashik तालुका police ठाण्याच्या police निरीक्षक मृदुला नाईक यांच्या पथकाने अत्यंत काटेकोरपणे तपास सुरू केला. आरोपीने वापरलेली गुन्हे करण्याची पद्धत आणि घटनास्थळी मिळालेल्या तांत्रिक पुराव्यांचे विश्लेषण करून गुप्त माहितीच्या आधारे आरोपी योगेश कुमार देविदास तायडे, वय 43, रिगल हिल, खडकी, पुणे, मुळगाव, जामनेर रोड, भुसावळ, जिल्हा जळगाव याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने मोटरसायकलवरून सय्यद पिंपरी गावात बंद घराची टेहळणी करून घरफोडी केल्याचं मान्य केलंय. याच्या ताब्यातून 36 ग्रॅम सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, रोख रक्कम 34,500 रुपये, गुन्ह्यात वापरलेले यामाहा कंपनीची मोटारसायकल, हेल्मेट आणि मोबाईल फोन असा एकूण 4,68,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. योगेश कुमार तायडे याच्यावर यापूर्वीही खडकी police ठाणे, पुणे येथे खून आणि शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल असून उपनगर police ठाणे, Nashik शहर येथेही चोरीचा गुन्हा दाखल करून त्याच्याकडून अजून काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. ही यशस्वी कारवाई Nashik ग्रामीण जिल्ह्याचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि पेठ उपविभागीय police अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे.
पिंपरी या ठिकाणी Nashik तालुक्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडी झाली होती. यामधला एक आरोपी पुणे या ठिकाणाहून योगेश देवीदास तायडे या नावाचा आरोपी पुणे या ठिकाणाहून पकडण्यात आलेला आहे. या आरोपीला साधारणतः त्याच्याकडून 4,68,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. 3 घरफोडी याच्याकडून उघडकीस आलेले आहेत. यांनी यापूर्वी खून आणि खुनाचा प्रयत्न अशा प्रकारचे गुन्हे हे पुणे शहरामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी घरफोडी करण्यापूर्वी रेकी करण्यात आलेली होती आणि त्याच्या आधारावर अशा स्वरूपाची कारवाई त्यांनी केलेली आहे.
ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर, Nashik तालुका police ठाण्याच्या police निरीक्षक मृदुला नाईक, police उपनिरीक्षक अश्विनी मोरे, police अंमलदार निलेश मराठे, योगेश पाटील, अरुण रहिरे, नवनाथ आडके, नंदू सानप, संतोष घोडेराव, विकास कराड तसेच स्थागुशाचे police हवालदार संदीप नागपुरे, सचिन गवळी, धनंजय शिलावटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरव आणि नितीन गांगुडे यांच्या पथकाने पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.